आपल्याला संविधान वाचवलं पाहिजे ऐकतोय की नाही ऐकतोय त्याच्या पुढे आपण पुढे जाऊन लोकांकडनं हे ऐकतोय की लोकशाही वाचवली पाहिजे लोकशाही धोक्यात आली आहे हे ऐकतोय की ऐकतोय पण ज्या ज्या लोकांनी आपल्याला हे सांगितलं की लोकशाही आणि संविधान वाचवलं पाहिजे ती धोक्यात आली त्यांनी आपल्याला कधी हे समजायचा प्रयत्न केला की ही संविधान आणि लोकशाही धोक्यात कशी आहे काहीतरी असं घडलं असेल ज्याच्यामुळे बाबासाहेबांचा विरोध करणारा काँग्रेस पक्ष हा सगळीकडे संविधान दाखवत फिरवत आहे आतमध्ये जनीव घालणारे राहुल गांधी सगळीकडे निळा टी शर्ट घालून फिरवणार आहेत आणि अशा आपल्या सोलापूरच्या ताई ज्या म्हणत होत्या की वंचितनी मला काय फरक नाही पडत असं नक्की काय घडलं की त्यांना आपला सोलापूरच्या लोकसभेचा उमेदवार चोरायला लागला हे आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि तुम्हाला कळेल याचा अर्थ काय मित्रांनो सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली होती दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आपण वंचित बहुजन आघाडीने पहिले इलेक्शन लढवलेली आणि शिंदे काकांसह सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना घरी बसवलं होत त्याच्यानंतर यांना कळलं की इकडे एक आंबेडकर वाद्यांचा उठाव झाला इकडे एकदा इकडचे तमाम वंचित बहुजन आदिवासी मुसलमान आंबेडकरवादी दलित सगळे पेटून उठले तर वंचितांच्या हातात सत्ता येईल हे भाजपला पुढे जाऊन हरवतीलच पण पहिले हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाराष्ट्रात संपून टाकतील आणि म्हणून ठरवलं की यांचा जो अजेंडा आहे यांचं जे म्हणणं ते आपण चोरू सोपी गोष्ट आहे हो का नाही सांगा दोन हजार चोवीसच्या आधी कोणत्याही काँग्रेस नेत्याच्या हातामध्ये संविधान बघितलं होतं का नव्हतं नाही दोन ना। हजार चोवीसच्या आधी कधी ताई आपल्या जयबीम म्हणत होत्या का नव्हत्या कोणाच्या गळ्यात निळा गमचा होता की नव्हता बाबासाहेबांच्या घोषणा देत होते का नव्हते मग कशा हे कशामुळे सुरू झाले हे सुरू झालं कारण वंचित बहुजन आघाडीने दोन हजार दो एकोणीस मध्ये सेहेचाळीस लाख मतदान घेतलं आणि त्याची सुरुवात आपलं सोलापूर आणि पंढरपूर मधन झाली आणि मला आठवतं त्या प्रचारामध्ये आपण सर्वांनी आमची साथ दिली होती पण त्याच्याहून पुढे काय झालं समजून घ्या की त्याच्याहून पुढे एका मोठ्या पर्यटन यांना कळलं की वंचितांकडनं जर आपण त्यांचा अजेंडा चोरून घेतला त्यांच्याकडनं आपण जर त्यांचा नॅरेटिव्ह चोरून घेतला तर आपण वंचितांची ही चळवळ जी आहे आंबेडकरवादी चळवळ आहे त्याच्या पायावरती हल्ला करू शकतो आणि त्या पद्धतीने केले म्हणून त्यांनी पहिला जो मुद्दा चोरला तो संविधान खतरे मेहे लोकशाही खतरे मेहे असा महत्वाचा मुद्दा चोरला आणि आता ते दुसरा महत्वाचा मुद्दा चोरायचा प्रयत्न करतायत तो कुठला करता आहे कारण ईव्हीएमचा महत्वाचा मुद्दा महत्वाचा काय आणि आपण सर्वांनी त्याच्यावरती लक्ष का दिलं पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे आपण आता एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला आपण मतदान करता हो मतदान करता का एका वेळेस किती मतदान करता दादा तुम्ही किती मतदान करता ताई तुम्ही किती मतदान करता आपल्याला देवेंद्र फडणवीस माहिती आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते किती मतदान करतात एकच एक, एक। बरोबर आपल्याला भारताचे पंतप्रधान माहिती आहेत कोण आहेत ते किती मतदान करतात एक आणि एक, एक मुंबईत अंबानी नावाचा प्राणी राहतो माहिती आहे का तो किती मतदान करतो एक, एक। तर तुम्ही ही समानतेची ताकद समजून घ्या ही आपले इकडे उभे असलेले दादा इकडे मागे बसलेले असलेले ताई महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपले प्राईम मिनिस्टर आणि या देशातला सर्वात श्रीमंत माणूस अंबानी एका वेळेस जाऊन एकच मत टाकतात आणि त्या सगळ्यांची मताची किंमत एकच राहते ह्याला म्हणतो आपण समानतेची ताकद आणि ही ताकद आपल्या दिली दिलीये फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने पण मित्रांनो हा जो ईव्हीएम चा घोटाळा होतोय तो इव्हीएम चा घोटाळा आपल्याला बाबासाहेबांनी संविधानातनं मतदानाचा मत दिलेला अधिकार काढून घेत आणि ते आपण खपवून घेणार का सोपा सोपा मुद्दा आहे तुम्हाला माहितीये तुमच्या गावामध्ये वीस लोक आहेत वीस लोकांनी जाऊन एका पक्षाला मतदान केलं आणि तिसरा माणूस दोनशे मतांनी निवडून आला गावात आहेत वीस मत तुम्हाला वाटणार नाही का गपलात झाली वाटणार नाही का झाली आहे कुठेतरी गेम होतोय कुठेतरी पाणी जास्त मुरतय वाटेल की नाही वाटणार जर असंच होत राहिलं तर तुमचा लोकशाहीवरती भरोसा राहील का जर असंच होत राहिलं लोकशाहीवरचा भरोसा उडला तर तुम्ही उद्या मतदानाला जाणार का आणि जर मतदानाला कोणी नाही गेलं तर नरेंद्र मोदी आपले डिक्टेटर होऊनच गेले मग किमजोंग मध्ये आणि नरेंद्र मोदी मध्ये काय फरक हुकुमशाही येईल जर कोणी मतदानच नाही केलं तर आपल्या देशात हुकुमशाही आली आणि अशा पद्धतीचा एक षडयंत्र इकडे उभं राहायचा प्रयत्न होतं की आपण जाऊन किती मतं दिली तरी सेटिंग करून ज्याला मतं पडायची त्यांनाच मतं पडत असली तर हा लोकशाहीचा आणि संविधानाचा गळचेपी आहे आणि त्या बाजू त्याच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी कायम स्वरूपात भूमिका घेत राहील आणि या व्हीव्हीएमच्या लढ्यात लढत राहील आणि इकडे तसंच मांडत असताना एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे आपल्या बरोबर दादा आले सरपंच मरकतवाडीचे त्यांनी एक महत्वाची भूमिका घेतली होती त्यांनी म्हटलं होतं की आम्ही डोर टू डोअर प्रचार केलाय घरोघरी गेलोय मला माझ्या गावातला माणूस आणि माणूस माहितीये अठराशे मतांचं गाव आहे त्यांची गॅरंटी आहे सगळ्यांची गॅरंटी आहे की अठराशे पैकी मतं एका उमेदवाराला जाणार आहे पण ते तसं न होता अख्खं उलट येऊन पावणे सोळाशे मतं भाजपला पडतात गावातल्या कोणाला पत्ता नाही सरपंचला पत्ता नाही बूथवरच्या माणसाला पत्ता नाही उमेदवाराला पत्ता नाही पण त्याच्याहून महत्वाचं मला खास करून मर्कजवाडीच्या तमाम लोकांचा इकडे सत्कार करण्याचं कारण हे होतं की त्यांनी घाबरता न घाबरता न मागे सरकता इकडच्या सरकारला प्रशासनाला आणि इलेक्शन कमिशनला आव्हान दिलं की तुम्ही जी चिटिंग केली आहे त्याच्यावरती आमचा भरोसा नाही आहे आमचा भरोसा नाही आहे आणि आम्ही तुम्हाला सिद्ध पण करून दाखवू शकतो की तुम्ही चीटिंग केली इथली तसं समोर ना एकतरी उत्तर आलं का नाही त्यांना उडदाची उत्तरं लावली एवढंच नाही तर त्यांना म्हटलं की इकडे सुरक्षेचा भंग होऊ शकतो फायरिंग होऊ शकते सेक्शन वन फोर्टी फोर लावू आम्ही बंद करू आणि अशी जर कोणीही लोकशाहीच्या बाजूनी भूमिका घेत असताना जर त्यांना सरकार इकडे दडपशाहीचे उत्तर देत असेल तर ही लोकशाहीची गळचेपी आणि ते कोणत्याही परिस्थितीत आपण खपून घेणार नाही होत मित्रांनो आणि आपण एक गोष्ट समजून घ्या की ईव्हीएमचा मुद्दा आत्तापासून नाही आलेला आहे ईव्हीएमचा मुद्दा खूप आधीपासून आहे आणि तर कोणी तो छेडला असेल या देशामध्ये तर तो बाळासाहेब आंबेडकर यांनी छेडलेला आहे आता आपण बघितलं असेल की राहुल गांधींनी एक पत्र लिहिलं आणि अख्खी मीडिया त्यांच्या मागे जक मारत गेली पण या मीडियाला एक सांगू इच्छितो की जेव्हा राहुल गांधींच्या काँग्रेसनी सगळ्यात पहिले दोन हजार चार मध्ये ईव्हीएम आणलं होतं तेव्हा दोन हजार चार मध्ये पहिली ईव्हीएमच्या विरुद्ध केस करणारे या भारतामध्ये बाळासाहेब आंबेडकर होते आणि अजून कोणी नाही आणि एवढीच नाही तर तुमच्या सर्वांसमोर मांडायला बाकीची सुद्धा माहिती घेऊन आलं बारा डिसेंबर दोन हजार चोवीस जेव्हा विधानसभेचा निकाल आला तेव्हा बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला बाळासाहेब आंबेडकर यांनी एस चोकोलिंगम जे इलेक्शन कमिशनचे ऑफिसर आहेत चीफ इलेक्टोरल ऑफिसर आहेत इलेक्शन कमिशनचं त्यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना म्हटलं की तुमची जी आकडेवारी आली आहे तुमची जी इलेक्शनचा डेटा आलाय त्याच्यामध्ये सेव्हन्टी सिक्स लॅक्स म्हणजे पंच्याहत्तर लाख नव्वद हजार एवढी मतं एक्स्ट्रा आहेत ती मतं कुठनं आली आहेत ती आम्हाला सांगा आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्यांना तीन प्रश्न विचारले हे तीन प्रश्न महत्वाचेच आपण सर्वांनी समजून घ्या त्यातला पहिला प्रश्न होता की एका माणसाला मतदान द्यायला किती वेळ लागतो त्यातला दुसरा प्रश्न असा होता की पाच ते सहाच्या मध्ये किती मतदान झालंय ह्याची आकडेवारी आम्हाला द्या आणि त्याचा तिसरा प्रश्न होता आपण सगळे वोटिंग करता सहा नंतर जर कोण मध्ये गेलं तर त्याला बूथच्या आतमध्ये घेऊन त्याला टोकन द्यायला लागतं तर इलेक्शन जे आर ओ आहेत रिटर्निंग ऑफिसर आहेत बूथ बूथ प्रमुख आहेत त्या सहा वाजल्यानंतर आतमध्ये घेतलेल्या किती लोकांना टोकन दिले ह्याची आकडे असतील कारण टोकन वाटली मत तुम्हीच मतदान घेतलं तुम्ही आकडेवारी असणार तुमच्याकडे तर हे तीन प्रश्नांची उत्तर द्या मी परत तीन प्रश्न मांडतो एका माणसाला मतदान करायला किती वेळ लागतो पाच ते सहा मध्ये किती मतदान झालं आणि सहा वाजल्यानंतर मतदान होण्यासाठी किती टोकन दिले जर ह्या तीन गोष्टींचा त्यांनी आपल्याला आकडेवारी दिली असती तर आपण अंदाज बांधून ॲव्हरेज काढून एक अंदाज बांधू शकलो असतो की ह्या दोन तासामध्ये जो गेम झालाय तो पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास आहे की नाही पण इलेक्शन कमिशननी त्याच्यावरती उच्च उच्चल दिलं आम ही आमच्याकडे असा कोणत्याही प्रकारचा माहितीच नाही आमच्याकडे या प्रकारचा कोणताही डेटा नाही आता तुम्ही समजून घ्या इलेक्शन होते मत होतात मत मतमोजण्याला आपण काय म्हणतो मतमोजणी आता मतमोजणी केलेल्याच्या मोजणीचे तुमच्याकडे आकडे नसतील तर इलेक्शन कमिशन झालं बसवलंय कशासाठी आज प्रश्न पहिला येतो तुम्ही गंमत समजून घ्या आपण या प्रक्रियेला मतमोजणी म्हणतो पण काय मोजलं ह्याच्याकडे जर तुमच्याकडे आकडा नसेल तर तुम्ही बसून काय मोजता हे तरी आम्हाला एकदा सांगून टाका तेवढच नाही तर पुढे जाऊन बाळासाहेबांना जेव्हा हे उत्तर आलं की आमच्याकडे कोणतीही माहिती नाही बाळासाहेब म्हटले की हा लढा आपण सर्वांना घेऊन चल आणि त्यांनी जानेवारी मध्ये सोळा जानेवारीला बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगेजी यांना एक पत्र लिहिलं बाळासाहेबांनी ह्या पत्रामध्ये त्यांनी चोकोलिंगमाला लिहिलेला पत्राचा उल्लेख केला त्यांनी म्हटलं की आम्ही हा तीन प्रश्न विचारलेले त्याच्यावरती काहीही माहिती आली नव्हती त्याच्यावरनं हे साफ साफ कळून येतंय की इलेक्शन कमिशननी मोठा धोका केलेला आहे सर्व इतर पक्षांनी एकत्र येऊन याच्यावरती आंदोलन करायची गरज आहे बाळासाहेबांनी खरगे साहेबांना पत्र लिहिलं त्यांना ट्विट सुद्धा केलं आघाडीचे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत चेतन चंद्रकांत दा। दादा दादा चेतन एक व्रिट पेटिशन दाखल केली आणि त्या जोरावरती मुंबईच्या कोर्टाने इलेक्शन कमिशनला नोटीस सुद्धा दाखवली ती केस बाळासाहेब लढतायत पण अजूनही माझा इकडच्या मीडियावरती आक्षेप आहे की कुठेही दादांचं नाव किंवा बाळासाहेबांचं नाव त्या नोटीसच्या संदर्भात छापताना आपण कव्हरेज दिलं नाही पण त्याच्या पुढे जाऊन दा बघू आपण त्याच्या पुढे जाऊन बघा ही सात जून सात जूनला राहुल गांधीजींनी एक पत्र लिहिलं इंडियन एक्सप्रेस मध्ये आणि त्यांनी असं म्हटलं की इलेक्शन मध्ये चिटिंग झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या इलेक्शन मध्ये गफत आता तुम्ही गंमत बघा याच्या आधी बाळासाहेबांनी दोन केसेस लिहिलेत चोकोलिंगमांना पत्र लिहिले आणि राहुल गांधी ज्यांना राष्ट्रीय अध्यक्ष मानतात अशा खरगे साहेबांना पत्र लिहिले याच्या कोणत्याही पत्राचं उत्तर नाही काँग्रेसनी कोणत्याही भूमिकेवरती आपल्या भूमिका मांडली नाही किंवा आपल्या कोणत्याही ईव्हीएमच्या विरुद्ध लढ्यामध्ये आपल्याला साथ द्यायची इच्छा दाखवलेली नाही पण राहुल गांधी सात जूनला पत्र लिहितात आणि म्हणतात की इलेक्शन मध्ये चिटिंग झाली आणि लगेच दोन आठवड्यानंतर एकवीस जून ला एका अर्थाने इलेक्शन कमिशन म्हणते की पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये इलेक्शनचा डेटा डिस्ट्रॉय करा कोणताही एव्हिडन्स ठेवू नका म्हणजे तुम्ही समजा कुठल्या ले लेव्हलचा गेम चालू आहे कुठल्या ले लेवलची चिटिंग चालू आहे आपण इलेक्शन कमिशनवरती आक्षेप घेतोय की तुम्ही इलेक्शन मध्ये चिटिंग केली आम्हाला पुरावे दाखवा आम्हाला एव्हिडन्स द्या आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन त्यांच्या कर्मचाऱ्यांना म्हणतीये की तुमच्याकडे जो एव्हिडन्स आहे तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते नष्ट करून टाका म्हणजे सर्रास एका बाजूला इलेक्शन कमिशन म्हणते की हो आम्ही चिटिंग केली आणि दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशन हे पण म्हणते की आम्ही चिटिंग केलेल्याचे आम्ही ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा